पहिल्यांदा तर मला घोषणा करताना अतिशय आनंद होतोय की आत्ताच ब्रुकफिल्ड सोबत आम्ही चर्चा करून एक अत्यंत महत्वाकांक्षी प्रोजेक्ट झिरो डाऊन केला आहे. एशियातली किंवा कदाचित जगातली सगळ्यात मोठी GCC ही मुंबईमध्ये करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. जवळपास 20 लाख स्क्वेअर फूट ही GCC असणार आहे. 15,000 लोकांना डायरेक्ट आणि 30,000 लोकांना इनडायरेक्ट असं 45,000 एम्प्लॉयमेंट तयार करणारी ही GCC असणार आहे. आणि आपला जो प्रयत्न आहे की महाराष्ट्राला GCC capital करायचं, त्या दृष्टीनं ही बैठक अत्यंत पॉझिटिव्ह झालेली आहे आणि त्यांनी जवळपास तो निर्णय घेतला. लवकरच त्या संदर्भात आम्ही त्यांच्यासोबत MOU देखील साईन करू. सोबतच जगामध्ये लॉजिस्टिक्समध्ये जी अतिशय प्रतितयश कंपनी समजली जाते फेडेक्स, त्या फेडेक्सशी देखील आज त्यांच्या GCCच्या संदर्भात चर्चा झाली आहे. ही पण चर्चा अतिशय पॉझिटिव्ह झाली आहे. आणि केवळ GCCच नाही तर त्यांचे डिफरंट ऑपरेशन्स हे कसे मुंबई आणि न्यू मुंबई या भागामध्ये आपल्याला आपल्या एअरपोर्टच्या विसिनिटीत आणता येतील, त्या दृष्टीनं खूप सकारात्मक चर्चा त्यांच्याशी झाली आहे.